नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. अवकाळी बाराशे बेचाळीस क्विंटल, किमान दर आहे सात हजार सहाशे पासष्ट, कमाल दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्वद रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला. अवकाळी एकोणीसशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे सात हजार सातशे एकोणनव्वद, कमाल दर आहे आठ हजार दहा, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे नव्याण्णव रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा. अवकाळी दोनशे क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सावनेर. अवकाळी तीन हजार सहाशे क्विंटल, किमान दर आहे सात हजार दोनशे पंचवीस, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंचवीस, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये.